टुनकी बुद्रुक येथे लग्नाच्या वरातीत दोन गटात दगडफेक, एकेचाळीस जणांवर गुन्हा दाखल. डीजे वाहनाचं नुकसान, तीन गंभीर जखमी, आठ जण पोलिसांच्या ताब्यात, इतरांचा शोध सुरू. संग्रामपूर तालुक्यातील टुनकी बुद्रुक येथे लग्नाच्या वरातीत दोन गटात दगडफेक होऊन डीजे वाहनासह नुकसान होऊन दगडफेकीत काही जण जखमी झाले होते. त्यापैकी तीन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समजते. सदर घटना ही दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी रात्री नऊ ते साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली असून दोन्ही गटाच्या फिर्यादीने सोनाळा पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून एकूण एकेचाळीस जणांवर व इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून इतरांना ताब्यात घेण्याचं शोध मोहीम सुरू आहे. गावात तणावपूर्ण शांतता आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की संग्रामपूर तालुक्यातील टुनकी येथील फिर्यादी सुरेश तात्या कोष्टी राहणार टुनकी बुद्रुक तालुका संग्रामपूर यांनी सोनाळा पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत नमूद केलंय की फिर्यादी यांच्या मुलाचे लग्नाच्या वरातीमध्ये दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी रात्री साडेनऊ वाजल्याच्या सुमारास हनुमान मंदिरजवळ आरोपी यांनी गैरमंडळी जमवून दगडफेक केल्याने वरातीमधील काही इसमांना दगड व विटांचा मार लागल्याने जखमी झाले. तसेच दगड फेकून मारल्याने डीजेच्या वाहनाचं सुद्धा नुकसान झालं. यावरून सोनाळा पोलीस स्टेशनला अप क्रमांक एकशे तेवीस ओब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे सदतीस, चारशे सत्तावीस भारतीय दंडविधान संहिता कलम महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस नुसार एकोणतीस जण व इतर आठ ते दहा अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक कविटकर यांच्याकडे देण्यात आलाय. तर दुसऱ्या घटनेत त्या दिवशी रात्री फिर्यादी शेख शोएब शेख युसुफ वय वर्ष चोवीस राहणार टुनकी यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केलंय की दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास टुनकी बस स्थानक राहत्या घराजवळ आरोपींनी गैरकायदेशीर मंडळी जमवून घटनास्थळी फिर्यादी यांच्या वाहनाची तोडफोड करून नुकसान केले. तसेच फिर्यादीच्या घरासमोर येऊन दगड फेकून मारल्याने मार लागला व चौकात देखील दगडफेक केली. मुकामार लागून लोक जखमी झाल्यात. अशा फिर्यादीवरून सोनाळा पोलीस स्टेशनला अप क्रमांक एकशे चोवीस ओब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे सदतीस, चारशे सत्तावीस भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे पस्तीस प्रमाणे बारा जण व इतर तीन ते चार जण यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील यांच्या आदेशाने police head constable Mohansingh Pawar यांच्याकडे देण्यात आलाय.
सदर प्रकरणात आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय. इतरांचा शोध घेणं सुरू आहे. सदर घटनेची माहिती प्राप्त होताच सोनाळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील यांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीवर नियंत्रण मिळवले आणि जळगाव जामोद पोलीस स्टेशनमधील पोलिसांचा दंगा काबू पथकास पाचारण करण्यात आले. सध्या गावात पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला असून तणावपूर्ण शांतता आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील यांनी नागरिकांना केले. सूर्या मराठी न्यूजसाठी रामेश्वर गायकेसह रवी शिरस्कार, संग्रामपूर, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.